सासूला बी द्या की जरा गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा, कारण ह्या समाजामध्ये काही अशा बी सासा आहेत की ज्या सासा आपल्या सुनेला त्रास केले, टोमणे टामणे न बोलले आणि ह्याला वैतागून ती सून घराबाहेर राहू लागली किंवा काही सासांनीच तिला घराबाहेर काढलेलं असतं. आता मी अशा सासांना शुभेच्छा का द्या म्हणले माहिती आहे का तुम्हाला? त्यांच्यामुळं तर तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहिलेत, त्यांच्यामुळंच तुमच्यामध्ये स्वावलंबीपणा आलेला आहे, स्वतः जगायला शिकलेले आहेत, संघर्ष काय असतो हे तुम्ही शिकलेत. म्हणून तुम्हाला म्हटले की अशा बी सासांना जरा गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा द्या, कारण त्यांच्यामुळं आयुष्यात तुम्ही पुढे गेलेले आहेत. नाहीतर तुम्हाला त्यांनी त्रास नसता केला तर तुम्ही घराच्या बाहेर निघले नसते, आनंदात त्या घरात राहिले असते आणि संघर्ष काय असतं ह्याचं महत्त्व तुम्हाला कळलं नसतं, स्वतःच्या पायावर कसं उभं राहता येईल हे बी तुम्हाला कळलं नसतं. कारण आज घरात किती जरी सुख असलं तरी उद्या येणारा दिवस हा कसा येणार आहे हे आपल्याला माहीत नसतं. मग उद्या येणारा दिवस जर वाईट आला तर आत्ता तुमची ती ताकद आहे की तुम्ही ते कुटुंब सांभाळू शकाल, तुम्ही स्वतःच्या पायावर उभे आहात. आणि ह्याची कृपा कुणाची असते माहिती आहे? त्रास देणाऱ्या सासूची. कारण रागा वैतागानं आपण घराच्या बाहेर पडतो त्यावेळेला, पण घराच्या बाहेर पडल्यानंतरच आपल्याला बाहेरचं जग कळलेलं असतं, कमवायचं कसं कळलेलं असतं आणि काटकसर करून संसार कसा करायचा हे कळलेलं असतं. म्हणून अशा सासांना बी शुभेच्छा.